गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, गमू पंथ आनंद या राघवाचा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. भगवान नारायणाचं वेदस्वरूप आणि अशा वेदशास्त्रोत्तेजक सभेमध्ये आजचं कीर्तन पुष्प भगवंताच्या चरणी अर्पण करण्यासाठी तुकोबारायांचा अभंग निरूपणासाठी घेतला आहे. तुकोबाराय आपल्या या अभंगामध्ये म्हणतात, हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. आपल्या अभंगामध्ये तुकोबारायांनी भगवंताच्या चरणाशी काहीतरी मागणं मागितलंय. काय मागितलं असेल? तुकोबाराय म्हणतात, हेची दान देगा देवा, भगवंता मला काहीतरी दान दे, पण कोणतं दे? जर तुला द्यायचं असेल ना तर तुझ्या नामाचा, तुझ्या नामस्मरणाचा, तुझ्या भक्तीचा मला कधीही विसर पडू नये. आपणही देवळात जातो की नाही, चाराने टाकतो आणि बरंच काहीतरी मागतो. तुकोबाराय असा व्यवहार भगवंताशी मांडत नाहीत. अनंत भावनेने भगवंताची भक्ती करताना अधिकार वाणीने तसंच ते मागूनही त्यांच्याकडनं घेतात. पण त्यांचं मागणं पण बघा, हाच तर फरक आहे सकाम भक्ती आणि निष्काम भक्तीतला. निष्काम भक्तीमध्ये साधक काहीतरी मागावं, काहीतरी मिळावं म्हणून अपेक्षा करतच नाही, आणि भगवंत द्यायला जर का आलास तर काय मागतात, काय मागतात, काय साधक मागतात? तर साधक हेच मागतात की भगवंता तू काहीतरी देणार असशील तर मला तुझीच भक्ती करण्याची, तुझीच भक्ती करण्याची बुद्धी व्हावी, तशी माझ्यात क्षमता यावी, एवढा आशीर्वाद दे. कारण ह्या सगळ्या संतांचं जे मन आहे ना ते भगवंताच्या चरणाशीच तर लीन आहे. आपण काय बरं मागू? आपण मंदिरात जातो, आपल्या समस्या मांडतो, त्या दूर व्हाव्यात यासाठी नवसही करतो, वेळ आलीच तर त्याच्यासाठी काहीतरी उपासनाही करतो, आणि समस्या दूर झाल्या, नवस फेडले का तिथे ती उपासना राहिली बाजूलाच. संतांची भक्ती अशी नाही, ती निष्काम आहे, ती निश्चित आहे आणि एका ध्येयाप्रती असणारी आहे. पण ते ध्येय कोणतं? जनसेवेचं. अहो जनसेवेपायी काया झिजवावी आणि घाव सोसून या मने रिजवावी, हीच तर आमच्या संतांची ओळख.
बरोबर ना? आपण अशी भक्ती केली पाहिजे तर तो भगवंत जसा संतांना मिळाला तसा आपल्यालाही मिळेल. मिळाल ना? अहो, संतांनी सांगितलंच आहे की जसा आम्हाला अनुभव आला तसा तुम्हीही ईश्वर कृपेचा अनुभव घ्या. त्याच्यासाठी जे आम्ही करतो ते तुम्ही करा. जे संतांनी केलं म्हणजे काय केलं हो? सगळ्याच संतांनी एकादशीचं महत्व सांगितलंय, एकादशीच्या व्रताचंही महत्व सांगितलंय. आपणही व्रत केलं पाहिजे. आषाढी एकादशीचं महत्व काय? तर कथाभाग असा आहे, मृदुमान्य नावाचा कुंभ दैत्याचा राक्षस घनघोर तपश्चर्या केली आहे. भगवान शंकर, ब्रह्म, विष्णू या तिन्ही देवांना प्रसन्न करून घेतलंय. अपेक्षित असणारी सगळी वरदान त्याला मिळाल्यानंतर उन्मत्त झालेल्या ह्या मृदुमान्य नावाच्या दैत्याने अहो देवांवरच स्वारी केली. ह्या देवांना पराभूत करून त्याच्यानंतर त्यांचंच राज्य बळकवण्याच्या हेतूने पुन्हा स्वारी केली असता भयभीत झालेले हे सगळे देव त्रिकूट पर्वतावर एका गुहेत जाऊन लपले. पर्जन्य स्नान झालंच होतं आणि उपवासही झाला होता. तो दिवस होता आषाढी एकादशीचा. या दिवशी देवांच्या तेजातून एक शक्ती निर्माण झाली आणि त्या शक्तीनेच पुढे मृदुमान्य नावाचा दैत्याचा वध केला. हीच ती एकादशीची उपास्य देवता, हीच ती एकादशीची शक्ती होय. ह्याच एकादशीला फार महत्वाचं स्थान संतांनी दिलं. याचं अजून एक कारण म्हणजे आपल्या या संपूर्ण देहामध्ये दहा इंद्रिय आहेत. या दहा इंद्रियांच्या माध्यमातून आपण अनेक विषयांचा उपभोग घेत असतो. पण त्या सगळ्या इंद्रियांवर प्रभुत्व जर का कोणाचं असेल तर ते एका अजून इंद्रियाचं आहे, ते म्हणजे एकादश असणारं इंद्रिय म्हणजे आपलं मन. अहो, उपनिषदांमध्ये तर या शरीराला रथ, इंद्रियांना घोडा आणि मनाला चक्क लगाम म्हटलंय. आता हा लगाम जर का व्यवस्थित आपल्या हातात आला तर रथ व्यवस्थितच जाणार ना. म्हणून हे एकादशीचं व्रत संतांनी करायला सांगितलं. बुवा, बराच वेळ झाले तुम्ही भक्ती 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 उपासना सगळं काही म्हणताय, पण ही नेमकी भक्ती करावी कशी? अहो, कठीण काहीच नाही. भक्ती करण्यासाठी माळा लागत नाही, मठ लागत नाही आणि कुठल्याही साधनांची तर बिलकुल अपेक्षा नसते. साधी सोपी भक्ती म्हणजे भगवंतासमोर उभं राहावं आणि डोळ्याची पापणी लावून उघडते इतका वेळ त्याचं नामस्मरण करावं. छान भगवंताच्या समोर उभं राहावं आपल्या घरातल्या देवाऱ्याजवळ, पण कधी एक वेळ ठरवावी आणि दररोज नित्य आणि नेमाने ठरलेल्या वेळेला उभं राहावं, डोळे बंद करावेत, पंढरपूरच्या panduarang आचं ते ध्यान डोळ्यासमोर आणावं. समचरण सरोजम चांद्रनीला बुदावम जगननिहित पाणी मंडनम मंडनाना तरुण तुलसीमाला कंजनम कंजनेत्रम सदय धवलहास्यम विठ्ठलम चिंतयामी. पंढरीनाथ महाराज की जय. असा छान श्लोक म्हणावं, डोळ्याची पापणी लावून उघडते, इतका वेळ त्याचं नामस्मरण केलं ना, अनंत हस्ताने द्यायला तो बसलेला आहे. आपणही भक्ती करतो, पण जशी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की प्रत्येक प्राणी ज्याला जमेल तशी भक्ती करत असतो, पण जशी भक्ती संतांनी केली, जशी भक्ती साधकांना अभिप्रेत आहे आणि जशी भक्ती भगवंताला आवडते तशी भक्ती मात्र आपण करत नाही, तशी भक्ती आपल्याकडनं होत नाही. आणि याच्यासाठीच आपण संतांची दिनचर्या अभ्यासली पाहिजे. एकदा संतांची दिनचर्या जर का आपण अभ्यासली ना की आपली दिनचर्या नक्की बदलेल. अशी भक्ती केल्यानंतर भगवंत निश्चित येतो का, असा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. अहो येतो, संतांसाठी आला, तुमच्या आमच्यासाठी का नाही येणार? कारण अशीच भक्ती भगवंतालाही आवडते. अहो एक पाय नाचीव रे गोविंदा असं म्हणणाऱ्या कृष्णा मला नाचून दाखव, तुला लोणी देईन असं म्हणणाऱ्या गोपिकांसाठी एवढा त्रिभुवनाचा अधिपती असणारा भगवंत नाचून दाखवत होता. अहो यशोदेच्याकडे आणि नंदाच्या घरात काही दूध दुभतं कमी होतं म्हणून गोपिकांकडे लोणी खायला भगवान जात होते का? नाही, गोपिकांचं प्रेम भगवंतांना बांधत होतं. जेथे प्रेम तिथेच मानव पहा हट्टा प्रती पेटतो, मातेच्या जवळीच पल्लव शिशु ओढोनिया क्रंदतो, अन्याच्या जवळी कदा वदन ते केविलवाणे करी, नाचे गवळणीच्या पुढे परिघरी फोडी दुधाणे हरी. गोपाळ कृष्ण महाराज की जय. अहो मूल आपला हट्ट जो काही करतं ते आपल्या आई वडिलांकडे करतं, शेजारण्यांकडे जाऊन नाही करत. जिथे अधिकार आहे ना तिथेच हट्ट केला जातो, तिथेच प्रेम असतं आणि त्या हट्टामध्ये प्रेम असतं. हे भगवंतानी भक्ताचा अधिकार आणि हक्क मान्य केलाय, हट्ट मान्य केलाय, पण त्याचा जो अपेक्षित असणारा अनुभव आहे तो भक्तांना येत नाही. त्यांच्यासाठी, त्या भक्तांसाठी हे व्रत आणि ह्या उपासना आहेत. pundalik साठी सुद्धा भगवंत अठ्ठावीस युग उभा राहिला की विटेवरच. या सगळ्या भक्तांना जसा अनुभव आला तसा तुम्हाला आम्हालाही येईल. पण जे मागणं तुकोबारायांनी मागितलं की काय म्हणाले, नलगे मुक्ती धनसंपदा. भगवंता तुला जर का मला काही द्यायचंच असेल ना तर मला मुक्ती देऊ नकोस. साधकाच्या आयुष्यामध्ये पुनरपि जननम पुनरपि मरणम या संपूर्ण फेऱ्यातून चुकून मोक्ष पदाला जाणं म्हणजे मुक्ती असं म्हटलं गेलंय.
अशी मुक्तीही मला देऊ नकोस. मला तुझं नामस्मरण करण्यासाठी अनेक वेळा त्या गर्भवासामध्ये त्रास सहन करावे लागले तरी चालतील, ते मी त्रास सहन करेन, पण मला प्रत्येक येणाऱ्या माझ्या जन्मामध्ये तुझं नाम घेण्याची तेवढी मला कृपा दे, तेवढा आशीर्वाद मला दे. आणि जर का काही दान असेल द्यायचं तर हेच मला दान दे. नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देगा सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. हा अनुभव, भगवत कृपेचा अनुभव जो संतांनी घेतला तो तुम्हाला आम्हाला पण मिळेल की नाही हो? पण आपण तशी उपासना केली पाहिजे. पण कधीच भगवंताचं नाव नाही घ्यायचं आणि मग भगवंत आम्हाला भेटलाच नाही म्हणून रडायचं, अशाने कसा काही भगवंत भेटायचा? अहो, कधीच भगवंताचं नाव न घेणाऱ्या मानवाचा तर आमच्या कीर्तनातला मृदुंग सुद्धा धिक्कार करतो. येशाम श्रीमद यशोदा सुतपद कमले नास्ति भक्तिर नराणाम, येशाम आभीर कन्या प्रिय गुणकथने नानुरक्ता रसज्ञा, येशाम श्रीकृष्ण लीला ललित गुणरसे सादरौ नैव कर्णौ, धिगतान धिगतान धिगेतान कथयति सततम कीर्तनस्थो मृदुंगा. गोपाळ कृष्ण महाराज की जय. ज्या मानवाने आपल्या जिव्हेने भगवंताचं नाव घेतलं नाही, भगवंताचं गुणगान गाण्यासाठी ज्याचं मन रजावत नाही आणि ज्याच्या कानांनी भगवंताचं नाव कधी ऐकलं नाही, त्याचा धिक्कार तर आमच्या कीर्तनातला मृदुंग धिगतान धिगतान धिगेतान अशा शब्दांमध्ये करतो. आणि भगवंताचं नाव का घेऊ नये? अहो, किती दिलंय. एखाद्याच्या हृदयाची सर्जरी झाली, ऑपरेशन झालं, शस्त्रक्रिया झाली तर त्याला आपण धन्यवाद म्हणतो की नाही? मग असं हृदय चोवीस तास चालू ठेवणाऱ्या भगवंताला आपण धन्यवाद का नाही देणार? डोळ्यांनी बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखतो, मधुरही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करीतो, विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरोनी उठतो, ही ईश्वराची दया. ही भावना मनात ठेवून विनम्रतेने त्या भगवंताचं अनुसंधान, भगवंताची भक्ती करावी. मग भगवंत जसा संतांना मिळाला, संतांना भावला, संतांवर जशी भगवंताची कृपा झाली तशी तुमच्या आमच्यावरही होईल. यासाठीच भगवंताशी एकच मागणं मागायचं, अनंत अपराधाच्या राशी पोटी घालणे देवा पोटी घालणे, महान पापी मी मज परी तू आपुला म्हणणे, पतित पावन म्हणून ऐसे नाम धरियेसी ऐसे नाम धरियेसी, आता पतिता उपेक्षेणे योग्य नसे तुझसी, दीनानाथा विश्वंभरा करुणावतारा देवा करुणावतारा, दासगणूला नको लावू विन्मुख माघारा. प्रतिवर्षाची वारी रामा पंढरीची हो, देवा पंढरीची हो. तुझिया समचरणांचा ठेवा वाढतची जाऊ. साधू संतांच्या त्या हो सदैव मज भेटी, देवा सदैव मज भेटी. दासगणू म्हणे वस्ती राहो गोदेच्या काठी. pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.